Gharo ghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जानकी नानांना सांगत असते की नाना, मला या सगळ्यामध्ये ना काहीतरी चुकीचं वाटतंय. म्हणजे बघा, इतके वर्ष मी या घरात राहते पण मला असं वाटत नाही आहे की आता जे काही घडतंय ते बरोबर घडतंय. कारण मला माहिती आहे की या घरात राहत असल्यापासून मला कधीच पार्वती आईची कोणतीच आठवण आठवत नाही आहे. म्हणजे आता जशा बांगड्या ज्या काही दारात आपल्या ठेवल्या गेल्या आहेत त्याच्यावर ना काहीतरी डाऊट येते की हे सगळं कोणीतरी मुद्दाम करतंय. त्यावर आता जे नानासाहेब असतात ते सुद्धा आता सांगू लागतात जानकीला, मला सुद्धा आठवत नाही आहे की मी पार्वतीबद्दल कोणाकडे काही बोललो होतो. राहिला प्रश्न सुमित्राचा, सुमित्रा आणि पार्वतीची एकदाच भेट झाली होती, त्यानंतर त्यांची भेटसुद्धा झाली नाही. मग हे सगळं कोण करत असेल, काय करत असेल याचा तारतम्यच आता काही इथे जानकीला लागत नसतो. जानकी या सगळ्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करत असते आणि नानांना ती उलटसुलट प्रश्न विचारत असते आणि म्हणत असते की पार्वती आईबद्दल अजून कोणाकोणाला माहीत होतं, नीट आठवा नाना. नाना म्हणत असतात की नाही, कोणालाच माहीत नव्हतं. तर इकडे मात्र जी लता असते ती झोपा काढत असते. त्याची ज्या असतात त्या ऐश्वर्याला सुनावू लागतात आणि म्हणतात, बघितलंच ना, हिला खायला दिलं, आता झोपा काढते, मग अशाने कामं कशी होतील, आता काय करायचं? तुला मी सांगत होते हिला इतकं खायला देऊ नको, पण तू ऐकलंच नाही, खाल्लं खाल्लं आणि झोपली, बघितलंच ना. तेवढ्यातच ती लता दचकन उठते. लता आता खरं तर ह्या सगळ्याचं नाटक करत होती आणि ती म्हणू लागते की बघितलं ना, ही ॲक्टिंग होती माझी, ह्या ॲक्टिंगचं एक पार्ट आहे, पण तुम्ही लोकांबद्दल काय काय बोलता ना हे मला सगळं कळलं. मला वाटलं होतं तुम्ही माझ्या मागून माझ्याबद्दल नक्कीच कौतुक करत असाल, नाही, तुम्ही तर माझ्याबद्दल खूप काही बोलत होतात, हे सगळं मी ऐकलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं मी मूर्ख आहे का? पण नाही, आता जर तुम्हाला माझी गरज असेल ना तर मला तुम्हाला काही ना काही प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. मुळात तुम्ही ॲक्टिंग वगैरे करताय, मला इथे बोलवलं आहे, यामागे काय काय उद्दिष्ट आहे हे थोडंफार माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि काय गं तू म्हातारे, तू तर खूप बोलत होतीस, मला तुला काय वाटतं मला काय कळत नाही आहे का? तुम्ही कसे आहात ते ऐश्वर्या तिच्याकडे पाहतच राहते. तर ऐश्वर्या सारंग आणि आजीला ती म्हणू लागते की तुम्ही तिघंही जण स्वार्थी आहात, फक्त स्वार्थापायी मला तुम्ही इथे बोलवून घेतलेलं आहे, ॲक्टिंग वगैरे काहीच नाही आहे, मला माहिती आहे. आता मला एकाच गोष्ट प्रश्नांची उत्तरं द्या, नक्की या सगळ्याचा डायरेक्टर कोण आहे असं देखील आता प्रश्न विचारला जातो. त्यावेळेला आजी त्याचसोबत आता ऐश्वर्या ह्या सगळ्याच जण एकमेकांकडे बघत असतात. तर ऐश्वर्या म्हणत असते की तुम्हाला काय आहे, तुम्हाला तुमचं काम करायचं आहे ना, तुम्हाला तुमच्या कामाचे योग्य ते पैसे मिळतील, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, असं देखील ऐश्वर्या आता तिला सांगू लागते. परंतु आता ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं की आता ह्या बाईपुढे आपला काही टिकाव लागणार नाही, कारण ही जेवढं काही बोलते ना तेवढं हिच्या मनासारखं सगळं काही करावं लागेल.
त्याच वेळेला आता सारंग म्हणत असतो की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आम्ही तुमच्याबद्दल वाईट विचार करतच नव्हतो, आम्ही उलट विचार करत होतो की बिचारा झोपले आहेत, पण आता आपल्याला ॲक्टिंगचा सुद्धा विचार करायला हवा, कारण आता तुम्हाला सगळ्याच गोष्टी शिकायला हव्यात ए टू झेड, कारण जर तुम्ही त्या शिकलात ना तरच पुढे जाऊन त्याचे बेनिफिट्स आपल्याला होणार आहे, असं देखील ऐश्वर्या आता म्हणू लागते. ऐश्वर्या म्हणत असते की मला सांगा तुम्ही नेमकं कसं काय काम करणार आहात. त्याच वेळेला आता मला एक गोष्ट सांगा, ही जी तुम्ही म्हणताय सिरियल आहे तर या सिरियलचा डायरेक्टर कोण आहे ते मला कळू दे. त्याबरोबर आता आजीने ऐश्वर्याकडे बोट दाखवलेलं असतं आणि त्यामुळे आता ती लता जी असते ती ऐश्वर्याला म्हणत असते की मी तुला एकच सांगते, मला आता ना या चार लाखामध्ये परवडणार नाही आहे, मला पैसे हवे आहेत आणि काही झालं तरीसुद्धा योग्य ती रक्कम मला हवी आहे, कारण तुम्ही लोकं मला खूप कमी पैसे देताय आणि एवढी सगळी मोठी ॲक्टिंग करायला लावताय. मला माहिती आहे तुमच्याकडे कोणताही सिनेमा नाही आहे, तुमच्याकडे कोणते सिरियल आहे, कोणतंच ऑडिशन नाही आहे, तुम्हाला तिथे पार्वती मॅडमची गरज आहे आणि म्हणूनच तुम्ही मला लाईव्ह हे सगळं करायला सांगणार आहात. पण आता मी सुद्धा तितकीच हुशार आहे, कारण हे सगळं करणं खूप जास्त जीवावर बेतू शकतं हे सुद्धा मला माहिती आहे. इकडे नाना जानकीला समजवायचा प्रयत्न करत असतात आणि म्हणत असतात की त्या बांगड्यांचं काय होतंय मला खरंच माहीत नाही. जानकी म्हणत असते की बघा उद्या आता पार्वती आईंची तिथी आहे आणि आजच त्या बांगड्या सापडल्या, त्यामुळे नक्कीच काहीतरी मला गडबड वाटते आणि मला पहिला संशय तर ऐश्वर्यावरच येतो, कारण जेव्हा आम्ही घरात नव्हतो, तुम्ही सुद्धा नव्हता, तेव्हा काही ना काही या घरात होत होतं. मला अवंतिकाशी बोलावंच लागेल, कारण का अवंतिकाने मला याबद्दल थोडीफार कल्पना दिली होती, पण हे जे काही झालेलं आहे पार्वती आईंच्या अचानकपणे बांगड्या, त्यामुळे मला ना वेगळंच काहीतरी जाणवतंय. नक्कीच यामागे काहीतरी पाणी मुरतंय, पण हे पाणी कुठे मुरतंय हे काही कळत नाहीये, असं देखील आता जी जानकी आहे ती नानासाहेबांना बोलू लागते. नानासाहेब म्हणतात की काही झालं तरी याचा खोल विचार तर करायलाच हवा. तर इकडे मात्र आता ऐश्वर्याला ऐश्वर्या जी आहे ती सांगत असते की तुम्हाला हे काम करावंच लागेल आणि मुळात हे तुम्ही जर काम करणार नसाल तर मला तसं सांगा. तर आता ती सरळ सरळ सांगते की नाही, मी हे काम करणार नाही, मला ना दहा लाख रुपये पाहिजेत तरच मी हे काम करेन, कारण हे काम खूप जास्त जोखमीचं आहे आणि त्याच्यामध्ये खूप जास्त भीतीसुद्धा आहे, त्यामुळे हे काम करण्यासाठी मला पैसे लागतील. पहिल्यांदा मी म्हटलं होतं कमी पैशामध्ये होईल, पण मला तेव्हा वाटलं होतं की कसले तरी शूटिंग आहे तर ते चालेल, पण हे तुम्ही सततचं करायचं आहे आणि ते सुद्धा सगळं काही समोरासमोर, त्यामुळे मला हे काही जमणार नाही. तर तुम्हाला दहा लाख रुपये द्यायला मला परवडत असतील तर तसं सांगा, तरच मी हे काम पुढे करायला तयार आहे, असं देखील ती आता म्हणू लागते. त्याच वेळेला इकडे सारंग जो असतो तो सुद्धा आता टेन्शनमध्ये येतो, पण आता हिला इतके पैसे कुठे द्यायचे हे काही कळत नसतं, कारण इतके पैसे ऐश्वर्या सारंगकडे नसतात आणि म्हणूनच आता ती लोकं विचार करू लागतात. परंतु आता हिने दहा लाख रुपये मागितलेत म्हटल्यावर हिला दहा लाख रुपये आपल्याला द्यावेच लागणार असं ऐश्वर्याच्या डोक्यात असतं. ऐश्वर्या जी आहे ती सारंगला जरा साईडला यायला सांगते.
सारंगला आता कळत नसतं की एवढा सगळा पैसा कुठून आणायचा. सारंग म्हणत असतो की आपल्याकडे पैसा नाही आणि तुम्ही हे सगळं काय म्हणताय, कशाला तयार होताय, दहा लाख रुपये कुठून आणायचे आहेत, आपल्याकडे इतका पैसा नाही आहे. पहिल्यांदा तिने एक लाख रुपये सांगितले होते आणि डायरेक्ट आता दहा लाख रुपये नाही जमणार आहेत आपल्याला एवढं सगळे. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते की मला माहिती आहे सारंग, पण आपल्याला काही झालं तरी करावं लागणार आहे. ही आपली वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याच्यातून बेनिफिट तर खूप होणार आहे आणि तो बेनिफिटचा फायदा तर आपल्याला घ्यायलाच हवा ना, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आता तुम्ही एक काम करा, पहिल्यांदा आपण तिला एक लाख रुपये टीप देऊया. एक लाख रुपये दिल्यानंतर पुढचे पैसे आपण तिला नंतर देऊया, तिचं काम कसं आहे ते बघूया, असं देखील ऐश्वर्या सारंगला सांगू लागते. आणि हीच ती व्यक्ती आहे ती आपली काम व्यवस्थितपणे बजावू शकते, कारण कोणतंही बाकी काम आपल्याला जमणार नाही आणि कोणी आपल्याला व्यवस्थित भेटणारसुद्धा नाही, असं देखील आता सारंगला ऐश्वर्या सांगू लागते. तर इकडे जानकीने अवंतिकाला कॉल केलेला असतो आणि अवंतिकाला जानकी विचारत असते की मला त्या दिवशी घडलेला सगळा प्रसंग सांग ना, म्हणजे त्या दिवशी तुम्ही जेव्हा घरी आला होतात तेव्हा नेमकं काय काय झालं होतं. तर त्या दिवशी घडलेला सगळा प्रकार अवंतिका जानकीला सांगू लागते आणि ती म्हणत असते की या लोकांनी कॅमेरा वगैरे सगळं काही सेट केलं होतं आणि आम्ही विचारलं तर आम्हाला सांगू लागले की आम्ही ना रील बनवत होतो, पण माझा ना संशय येतोय, रील बनवायचा होता तर मोबाईलवर बनवायचा होता ना. आणि राहिला प्रश्न पुढे जाऊन बऱ्याच गोष्टीचा, म्हणजेच एक बाईसुद्धा तिथे आली होती आणि तिला भेटायला ऐश्वर्या बाहेरच गेली होती. तर मी तिला विचारलंसुद्धा की ही बाई कोण आहे, त्यावर तिने मला सांगितलं की ही माझी मैत्रीण आहे आणि तीसुद्धा देवळात गेल्यावर माझी मैत्रीण नवीन झालेली आहे, आजींसोबत मी जेव्हा देवळात जाते ना तेव्हा. ही गोष्ट काही आता जानकीला पटलेली नसते. तर इकडे आता सारंग आपल्या कपाटामध्ये पैसे काढण्यासाठी आलेला असतो, कारण आता ऐश्वर्याने त्याला घरी पाठवलेलं असतं पैसे आणण्यासाठी. आता इकडे मात्र सारंगचे पैसे घेऊन मोकळे होतात. तर सारंग आता तिकडनं जात असताना ऐ इथे जानकीचं लक्ष जे आहे ते सारंगकडे जातं. तिला काहीतरी गडबड आहे असं वाटतं, म्हणूनच आता सारंगच्या मागे मागे जानकी जात असते. तर सारंग पैसे घेऊन आता चाललेला असतो, तर जानकी त्याच्या मागोमाग असते. त्याच वेळेला समोर एक बाईक लावलेली असते आणि त्या बाईकमध्ये आरसा असतो. त्या आरशाच्या माध्यमातून आता सारंग मागून आपल्या जानकी येते हे पाहतो. त्यामुळे तिला त्याला तर धक्काच बसतो की आता या सगळ्या प्रसंगात काय करावं लागेल, कारण जर जानकी वहिनीने माझा पाठलाग केला आणि तिथपर्यंत पोचली तर सगळा गेमच संपला असं देखील आता त्याला वाटत असतं. आणि त्यामुळे तो आता तिथेच उभा राहतो, कारण तो आता त्या गोडाऊनच्या दिशेने पोचत आलेला असतो, जे सयाजीरावांचं गोडाऊन असतं. तर त्यानंतर तो आता ऐश्वर्याला कॉल करतो आणि म्हणत असतो की एक प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे घरात ना मी पैसे घेऊन निघालो आहे, पण माझा पाठलाग आहे ना जानकी वहिनी करतायत. त्यावर मात्र आता ऐश्वर्या सारंगवर चिडलेली असते आणि तुम्हाला एक कामसुद्धा धड करता येत नाही का, व्यवस्थित सगळं काही नियोजन करून तुम्हाला आता काय बोलावं काय कळतच नाही मला. ऐश्वर्या आता म्हणू लागते. सारंग म्हणतो की थांबा मी तिथे येतो, मग तुम्ही मला काय ते सांगा. ऐश्वर्या म्हणते तुम्ही काय मूर्ख झाला आहात का, तुम्ही जर इकडे आलात आणि तुमचा पाठलाग करत करत जानकीसुद्धा इथे आली तर काय होणार आहे आपलं, आपला सगळा प्लॅन फ्लॉप होणार आहे, तुम्हाला कळतंय का काही. तर इकडे मात्र जानकी विचार करत असते की ह्या सारंग भाऊजींचं नेमकं काय चाललंय, कोणाशी फोनवर बोलत आहेत. तर इकडे मात्र आता सारंग म्हणत असतो की काय करू. ऐश्वर्या म्हणते की आताच्या आता इकडं निघून जा, नंतर काय ते बघता येईल. आणि त्यानंतर आता इकडे मात्र ऐश्वर्या आजीला सांगू लागते की जानकी आली आहे आणि आता जानकीने सारंगचा पाठलाग केला आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते की जानकी पक्की शहाणी आहे. बघितलं ना आता आपल्यावर कोणता प्रसंग ओढवला आहे ते. तर इकडे मात्र जानकीला संशय येत असतो की सारंग दारापर्यंत आलेला परंतु तिथे तो गेला का नाही आणि तिकडनं त्याने टणका मारला, नक्कीच काहीतरी आहे. जानकी आता गेटच्या आतमध्ये शिरलेली असते तर खिडकीतनं सगळं काही आजी पाहत असतात. आजी जेव्हा जानकीला बघते तेव्हा ती विचार करते की ही जानकी इथे आलेली आहे म्हणजे आता मेलो, आता काही खरं नाही आपलं. त्याच वेळेला आता ती लगेचच ऐश्वर्याला येऊन सांगते. तर आता तिथे झोपलेल्या लताला उठवलं जातं, कारण लताला सांगित सांगायचं असतं की लवकरात लवकर आपल्याला लपायला हवं, नाही तर सगळे काही स आपण जे काही आपलं भांडं आहे ते जानकीसमोर फुटेल. आता तिघंही जणं एका ड्रमच्या त्या बॉक्सच्या मागे उभे असतात आणि त्याच वेळेला जानकी त्या गोडाऊनमध्ये आलेली असते आणि इकडे तिकडे सगळ्याची पडताळणी करत असते. त्याच वेळेला आता ऐश्वर्या म्हणत असते की बघितलं ना, तुम्हाला मी म्हटलं होतं नाही की ती शहाणी आहे ते तुम्हाला कळत नव्हतं. तेवढ्यात जानकीच्या फोनवर सुमित्राचा फोन आलेला असतो आणि सुमित्रा जानकीला विचारत असते की जानकी अगं तू कुठे गेली आहेस, तुला घरभर शोधते, आपल्याला थोडं काम करायचं होतं, जरा ये ना, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, असं देखील सुमित्रा जानकीला सांगू लागते. त्यावर जानकी म्हणत असते की हो आई येते, थोडंच काम होतं, बाहेर आले होते, थोड्याच वेळात पोहोचते, असं बोलून जानकी लगेचच तो फोन कट करते. परंतु जानकीचा वर संशय जो आहे तो मात्र आता खूप जास्त ऐश्वर्याला आलेला असतो. तर इकडे मात्र आता ती म्हातारी म्हणजेच लता जी आहे ती म्हणत असते की हीच ती हिरोईन आहे ना. तर आता ऐश्वर्या म्हणत असते हिरोईन नाही आहे, ही विलन आहे, हिलाच तर तुम्हाला घराबाहेर काढायचं आहे. बघितलं ना किती शहाणी आहे, शहाणी काय म्हणायचं, ती शहाणी आहे. बघितलं किती पटापट ती पुढे जाते आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्हालाच ती भारी पडेल. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही जरा विचार करा व्यवस्थितपणे आणि तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये व्यवस्थित लक्ष देऊन काम करा, तरच तर आपलं हे सगळं काही सार्थकी लागणार आहे, असं ऐश्वर्या आता म्हणू लागते. तर आजीलासुद्धा म्हणजेच त्या लतालासुद्धा आता ऐश्वर्याचं म्हणणं पटतं. ऐश्वर्या म्हणत असते उद्या पार्वतीची तिथी आहे आणि त्याच वेळेला मोठा धमाका होणार आहे. इकडे आता ऋषिकेश तिथीजवळ असतो आणि त्याच वेळेला आता पाण्यामध्ये कोणीतरी उडी मारल्याचं दिसतं. त्यामुळे जानकी विचार करते की कोण असेल. तर आता ऋषिकेश त्या बाईला बाहेर काढतो. तर ती बाई दुसरी दुसरी कोणी नसून पार्वती असते. तर तुम्हाला भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.